नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आहे एकादश आणि एकादशीच्या निमित्त आपण का बनवणार आहे खिचडी. तर खिचडी शेवटपर्यंत मऊ राहण्यासाठी कुठली वस्तू आपण टाकणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत. चला, तिथे खिचडी बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण आणि इथं रात्रभर मी इथं शाबू भिजवून घेतला आहे. तर बघू शकता, छानपैकी इथं रात्रभर शाबू मस्त भिजून घेतला आणि छान असा बोटाने फुटतो असा इथपर्यंत मोकळा आणि छान भिजल्या गेला. बटाटेसुद्धा उकडून आणि फोडी करून घेतल्या. मीठ आणि इथं मिरचीचा ठेचा भाजून शेंगदाणे घेतले, याचं वाटणसुद्धा आपण जाडसर करून घेतलं. लगेचच आपण आता फोडणी करून घेणार आहे. तर इथं मी 1 ते 2 पळ्यात तेल घालून घेतलं. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तर मी इथं खिचडीला तेलच वापरते. तर इथं 2 पळ्यात तेल घालून घेतलं. तेल छानपैकी गरम झालं का छोटे छोटे चमचे 2 ते 3 चमचे मी इथं मिरचीचा ठेचा घालून घेतला. तर कितपत मिरची तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करू शकता. आणि छान 2-3 मिनटं आपण याला मंद गॅसवर छान आता मिरचीचा उग्रपणा जाऊपर्यंत परतून घेणार आहे. आणि छान परतल्या गेले का जेणेकरून आपण उकडून छान फोडी करून घेतल्या ते बटाटेसुद्धा आपण मिरचीतच घालून घेणार आहे. तर बघू शकता, ह्या पद्धतीने आपण खिचडी खाताना बटाटा आपला सपक लागू नये म्हणून त्यासाठी आपण इथं मिरचीमध्येच उकडेल बटाटा घालून घेतला. त्याच्यावर थोडंसं मीठसुद्धा घालून घेतलं आणि छान 2-3 मिनटं आपल्याला परतून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला खिचडीमध्ये ह्यो टेस्टी बटाटा लागतो ह्या पद्धतीने केला तर. तर बघू शकता, वरतून बटाटा आपण चुरून टाकला तर त्याला तिखट मीठ घाई लागत नाही, तो खाताना एकदम पिठाळ लागतो. तर बघू शकता, छान असा परतला गेला आहे. लगेचच बटाटा परतला का लगेच शाबू घालून घ्यायचा. तर रात्रभर शाबू भिजवला का छान असा मऊ मोकळा आणि मस्त असा लुसलुशीत होतो आणि छानसुद्धा भिजला जातो. तर बघू शकता, ह्या पद्धतीने छान आपला शाबूसुद्धा भिजला गेला आहे. थोडासा कमी गॅस करायचा आणि जे पूर्ण साहित्य आहे, मिरची मीठ टाकलं आपण ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं. तर शेवट आपण एक जेणेकरून आपली खिचडी कडक होती किंवा वातड होती तर तशी होऊ नये म्हणूनसाठी आपण एक वस्तू याच्यामध्ये टाकणार आहे. तर ती शेवट वस्तू आपल्याला टाकायची. व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता, ह्या पद्धतीने छान एकसारखं मंद गॅसवर एकसारखी आपण खिचडी हलवून घेणार आहे, जेणेकरून सगळी खिचडी सगळीकडून परतल्या जाते. एकदम गॅस फुल केला तर लगेचच खाली लागल्या जाते, करपल्या जाते. तर बघू शकता, थोडीशी परतून घेतली आणि लगेच आपण शेंगदाण्याचा कोटसुद्धा घालून घेतला.
तर तुम्ही बटाटा घालत नसाल, डायरेक्ट तुम्ही मिरची घालून आणि नंतर शाबू घालायचा असेल तर त्यावेळेस तुम्ही शेंगदाण्याचा कूट घालून आणि छान परतू शकता. तर आपण बटाटा घातला आहे, बटाटा आधी परतून घेतला आहे छानपैकी, त्याच्यामुळं आपण नंतर इथं शेंगदाण्याचा कूट घातला आणि बघू शकता एकदम मोकळी आपली खिचडी तयार होती. तर अजिबात चिकट वगैरे काही होत नाही. तर मस्त 2-3 मिनटं आपण मिक्स करून घेतलं आणि आपण आता याला वाफ करून घेणार आहे. आणि गॅस हा कमीच ठेवायचा, फुल गॅस करायचा नाही, जेणेकरून आपली कढई खाली लागल्या जाते किंवा खिचडी करपल्या जाते आणि तो करपेल वास सगळ्या खिचडीला लागतो. तर बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी आपली आता खिचडीला वाफ आली, कलरसुद्धा चेंज झाला, बघू शकता तुम्ही. पुन्हा परत एक सारखीच मिक्स करून घ्यायची आणि बघू शकता कलर भरपूर चेंज झाला, म्हणजेच आपली खिचडीला छानपैकी वाफ आली. आणि कधीही खिचडी कमी गॅस करायचा आणि झाकण ठेवून वाफ करून घ्यायची, म्हणजे छानपैकी मऊ होती आणि वाफरल्यासुद्धा जाते. चला तर छानपैकी खिचडी वाफलून झाली. तर बघू शकता आता ती वेळ आली आपल्याला कुठली वस्तू टाकायची. तर इथं आपण 2 ते 3 चमचे पोहे खायचे इथं दूध घालून घेतलं आणि दुधामुळं सकाळी खिचडी बनवली तर संध्याकाळपर्यंत छान अशी मऊ सूत राहते, बघू शकता अजिबात कडक वातड काही होत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरू शकता तुम्ही आणि जास्त टाकायची नाही, जेणेकरून इथं अर्धा किलोचा शाबू आहे त्याला मी 3 चमचे टाकले. तर कमी जास्त टाकायचं नाही, तर ह्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आणि छान अशी मोकळी आणि एकदम मऊ लुसलुशीत झाली, तर बघू शकता. तर सकाळी बनवली तरी पण छान संध्याकाळपर्यंत मस्त मऊ राहते आणि आपली खिचडी रेडी झाली. चला डिशमध्ये काढून घेऊ आता. आणि मस्त एकादशीची आपली डिश आता रेडी झाली खिचडीची. आणि नवीन टिप्स तुमच्यासोबत शेअर केली मी, तर बघू शकता ही टिप नक्की वापरून बघा तुम्ही. तर बघू शकता संध्याकाळपर्यंत छान मऊ आणि मोकळी लुसलुशीत आपली खिचडी तयार होती आणि मस्त. तर इथं मी शेंगदाणेसुद्धा तळून घेतले. तुम्हाला आवडत असेल तर अगोदरसुद्धा तुम्ही शेंगदाणे तळून आणि छान असे क्रिस्पी लागते शेंगदाणे तळून टाकले खिचडीत. तर याच्यासोबत तळलेल्या मिरच्या आणि लिंबू पाहिजे. खूप छान अशी खिचडी आपली रेडी होती. तर बघू शकता. तर याच पद्धतीने नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.